नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनच्या नियमात झाला महत्त्वाचा बदल. मित्रांनो, आता PF claim करण्याची प्रक्रिया बदलली आहे. फायदा होईल की नुकसान होईल, पहा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला अजून तुमचा EPF व्याज मिळाला नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOने फेब्रुवारी 2024 मध्ये 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 8.25% व्याजदर जाहीर केला होता. पण व्याजाची रक्कम अद्याप सर्व EPF सदस्यांच्या खात्यात जमा झालेली नसून प्रशासकीय प्रक्रियेमुळे व्याज नंतर जमा होण्यास विलंब होत आहे. EPFOने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPF सदस्यांना PF claim सेटलमेंटवरही व्याज देण्याबाबत काही दिलासा जाहीर केला असून नवीन EPFO नियमामुळे EPF सदस्यांना EPF claim सेटलमेंटच्या वेळी अधिक व्याज रक्कम मिळण्यास आणि जलद क्लेम सेटलमेंट होण्यास मदत होईल. इकॉनॉमिक टाइम्सच्या वृत्तानुसार सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीज म्हणजे CBTच्या बैठकीत CBTने EPF scheme 1952च्या परिच्छेद 60(2)(b) मध्ये एक महत्त्वाची दुरुस्ती मंजूर केली. EPF क्लेमवर सध्याचे नियम काय आहेत पहा मित्रांनो. सध्याच्या तरतुदीनुसार महिन्याच्या 24 तारखेपर्यंत निकाली काढलेल्या दाव्यांसाठी मागील महिन्याच्या शेवटपर्यंतच व्याज दिले जाते. तर आता सेटलमेंटच्या तारखेपर्यंत सदस्याला व्याज दिले जाईल. यामुळे सदस्यांना आर्थिक फायदा होईल आणि तक्रारी कमी होतील. त्याचवेळी आतापर्यंत महिन्याच्या 24 तारखेपर्यंत सेटलमेंट झाली नाही तर दाव्याच्या सेटलमेंटमध्ये आणखी विलंब व्हायचा. मात्र आता या निर्णयामुळे या दाव्यांवर महिनाभर प्रक्रिया केली जाईल, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणे कमी वेळेत होतील, वेळेवर निकाली काढता येतील आणि संसाधनांचा इष्टतम वापर सुनिश्चित होईल. अशा स्थितीत अलीकडचा निर्णय EPFOची कार्यक्षम, पारदर्शक आणि सदस्य केंद्रित सेवा पुरवण्याप्रती वचनबद्धता दर्शविते. PF claim सेटलमेंटसाठी नवीन नियम काय आहेत पहा मित्रांनो. सध्याच्या माहितीनुसार नवीन तरतुदीनुसार EPF बॅलन्सवरील व्याज EPF claim सेटलमेंटच्या तारखेपर्यंत उपलब्ध दिले जाईल. याआधीच्या नियमानुसार महिन्याच्या 24 तारखेपर्यंत क्लेम सेटलमेंट केला गेला तर मागील महिन्याच्या अखेरीपर्यंत व्याज दिले जायचे, ज्यामुळे सदस्यांना चालू महिन्याच्या सुरुवातीपासून ते सेटलमेंटच्या तारखेपर्यंतच्या दिवसासाठी कमी व्याज मिळायचे. आता नवीन दुरुस्तीनंतर प्रत्यक्ष सेटलमेंट तारखेपर्यंत व्याज मिळेल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दरम्यान EPF claim सेटलमेंटसाठी नवीन नियम सरकारकडून अधिसूचना जारी झाल्यानंतरच लागू होतील. म्हणजे तोपर्यंत EPF व्याज देयकांसाठी विद्यमान जुने नियम लागू राहतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.